महाराष्ट्रातील तमाम क्रिकेटप्रेमी व कलाप्रेमी या सर्वांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा दीपाली ताईसाहेब या बिग बॉस या रियालिटी शोमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी आहेत. आजपर्यंत त्यांचे सामाजिक कार्य ज्या पद्धतीने त्या कुस्ती या खेळाविषयी अत्यंत जबाबदारीने त्यांच्याकडून होईल तितकी मदत व कार्य करत आलेले आहे. त्याचे एक उदाहरण म्हणजे राज्यातील पहिले महिला महाराष्ट्र के केसरी स्पर्धक आयोजक व यशस्वी होऊन दाखवणे. तसेच पूरग्रस्त मदत असो किंवा जनतेच्या प्रत्येक गोरगरीब जनतेला हक्काला धावून जाणे. सर्व महाराष्ट्राच्या लाडक्या ताईसाहेब दीपाली ताई सय्यद यांना बिग बॉस मराठीमध्ये वोटिंग करा. वोटिंग कशी करायची बघा मित्रांनो. सर्वात प्रथम जिओ ॲपमध्ये जायचं आणि वरती जर तुम्हाला नाही सापडलं त्यानंतर खाली त्याचा शो येतो, त्या शोमध्ये जायचं. बघा मित्रांनो, जाहिरात आली. जाहिरात आल्यानंतर त्याला स्किप करा किंवा थोडा वेळ थांबा. हे बघा मित्रांनो, त्या आपण ॲपमध्ये गेलो, त्यानंतर वोट ह्या नावावर जाऊन बघा सर्वात प्रथम दीपालीताईंचाच सिम्बॉल आलेला आहे, फोटो आलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये नव्याण्णव वेळा टिक करायचं मित्रांनो. एक वेळेस टिक करून बॅक नाही जायचं, कंटिन्यू दाबत राहायचं. त्याला नव्याण्णव वेळा टिक केल्यानंतरच वोटिंग होईल. आपल्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या लाडक्या दीपाली ताईसाहेब सय्यद यांना वोटिंग करा. बिग बॉस मराठी सहा सीझन त्यांचे कार्य तमाम जनतेपर्यंत पोहोचवा मित्रांनो. महिलांसाठी खूप काही केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. मी केलं वोटिंग, तुम्ही पण करा.